पावनांघ्रि पंकजं ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्द वन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ बालभैरवं. चालू असलेला अखंड हरिनाम सोहळा शांतिब्रह्म नाथराया यांच्या पुण्यतिथी निमित्तानं या ठिकाणी करंदी ग्रामस्थ, भजनी मंडळ, समस्त ग्रामस्थ सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी सुरू असलेला अखंड नाम सोहळ्याचा आजचा दुसरा दिवस. तत्प्रित्यर्थ माझ्याकडे आलेली ही अल्पशी वाङ्मय सेवा, सेवेसाठी या ठिकाणी असणारे दिग्गज भेटतात फक्त कीर्तनाच्या टायमात, परत कुठंच दिसत नाही असे आमचे भोगावडे महाराज, गांगड महाराज आणि आमचे या गावचं भूषण हरिभक्तीपरायण गणेश महाराज शिंदे चौधरी मामा आहेत. परिचय सर्वांचा नाही, परंतु हे गाव हे अतिशय विद्वानाचं गाव आहे. तिथे कीर्तन करताना काही मर्यादा ठेवल्या पाहिजेत, कारण पारनेर तालुक्याचं, नगर जिल्ह्याचं, राज्याचं भूषण असणारे, वारकरी संप्रदायाचे परिपूर्ण असणारे या तालुक्याचं हरिभक्तीपरायण वैकुंठवासी गुरुवर्य गुरुब्रह्म असे असणारे छोटू नाना वनकुटेकर यांचा वसा आणि वरसा लाभलेलं हे गाव. आणि अशा गावामध्ये कीर्तन करणे एवढं सोपं नाही, पण तरी सुद्धा या ठिकाणी आज आपण ही सेवा संपन्न करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल. तत्पूर्वी सर्वजण एकदा आपण सगळे रिलॅक्स हो आणि नंतर कीर्तनात जाऊ, है की नाही? परत कुणाला झोप येणार नाही, काय नाही. अगदी 2-3 मिनिटात तुम्हाला सर्वांना. पांडुरंग वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, मागील परिहार पुढे नाही सीन, झाली या दर्शन एक वेळा. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तुका म्हणे नेदी अनेकांचे हाती, तुका म्हणे नेदी अनेकांचे हाती, बैसला तो चित्ती निवाडोनी. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तुकोबाराय सांगतात, इह लोकामध्ये जन्माला आल्यानंतर, संसारा म्हणजे काय, इह लोकामध्ये मानवी जीवामध्ये जन्माला आल्यानंतर काय करा, गोव्याला जा.